निवडणुकांमध्ये मतदानाला पैसे देऊन आणि मतदारांना दारू पाजून स्वतःकडे वळवण्याचे प्रकार सर्रासपणे दिसून येतात, परंतु यामुळे लोकशाही कमजोर होते आणि मद्यपानामुळे अनेक कुटुंबे देशोधडीला लागतात. त्यामुळे मी याच्या पूर्णतः विरोधात आहे, असे समाजभान व सामाजिक जबाबदारीचे मत बेलापूर विधानसभेतील किटली चिन्ह असणारे अपक्ष उमेदवार डॉक्टर मंगेश आमले यांनी मांडले आहे.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीला मानणारा चळवळीतील कार्यकर्ता आहे. संविधान लिहित असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागरिकांना काही मूलभूत हक्क दिलेत. त्या मूलभूत हक्कांमध्ये मतदान हा त्यांचा अधिकार आणि हक्क म्हणून सांगितलेला आहे. आणि आपण ह्या देशाचे नागरिक आहोत. ह्या देशाने आपल्यावर खूप उपकार केलेत आणि आपण त्या देशाचं काहीतरी देणं लागतो. म्हणून एक सजग, सुशिक्षित, स्वच्छ प्रतिमेचा चेहरा आपण निवडून दिला पाहिजे, ही प्रत्येक मतदाराची जबाबदारी आहे. हजार, पाचशे, दोन हजार, पाच हजारला मतं विकून आपण मोठे होणार नाहीत. आपण गहाण राहू ज्या लोकांनी आपल्याला विकत घेतले अशा लोकांसाठी. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की अशा पद्धतीत पैसे घेऊन जर कोणी मतदान करत असेल तर त्या लोकांच्या बद्दलची माहिती आपण निवडणूक आयोगाला आणि मला उमेदवार म्हणून द्यावी. मी अशा सगळ्यांसंदर्भात कारवाई करण्यासाठी ज्या कोणत्या यंत्रणेकडे संपर्क करायचा ते करेन. त्याच्यामुळे मतदान हे विकलं नाही गेलं पाहिजे अशा मताचा मी आहे. राहिला प्रश्न दारू, मी स्वतः निर्व्यसनी असल्यामुळे मी एक रुपयाची आणि कोणत्याही प्रकारची व्यसन, दारूच नाही तर कोणत्याही प्रकारच्या व्यसनाला कोणत्याही स्वरूपाचा खर्च करणार नाही निवडणूक प्रक्रियेत, हे आवर्जून सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये दारू हा हा प्रकारच निषिद्ध आहे. एखाद्या कुटुंबातील आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, त्यांनी त्यांच्या घरातला प्रमुख दारू पिऊन एखाद्या पक्षाचा आला तर ती हाय त्या त्या पक्षाला आणि त्या उमेदवाराला लागणार हे निश्चित आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीमध्ये कोणत्याही प्रकारचं दारूसाठीचा पैसा असेल, इतर व्यसनांसाठीचा पैसा असेल किंवा मतदान विकत घेण्यासाठीचा पैसा असेल त्याच्या विरोधात मी आहे. आणि अशा कोणतीही बाब जर मतदारांच्या निदर्शनास आली तर मला किंवा निवडणूक आयोगाला किंवा अथॉरिटीजना त्यांनी त्वरित संपर्क करायचा आणि कळवायचे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, बेलापूर विधानसभा, नवी मुंबई.